गोष्ट 17वी, स्वावलंबनाची शिकवण. श्यामने लहानपणी पोथ्या पुराणे खूप वाचली, पण दोन चार लहान लहान स्तोत्रे सोडली तर त्याला संस्कृत स्तोत्र फारशी येत नव्हती. लहानपणी रामाचा भक्त असून सुद्धा रामरक्षेचे स्तोत्र आपल्याला येऊ नये याचे त्याला फार वाईट वाटायचे. पण त्याच्याकडे रामरक्षेचे पुस्तक नव्हते व वडिलांनी त्याला ती शिकवली सुद्धा नव्हती. श्यामच्या शेजारी भास्कर राहायचा. त्याच्याकडे रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज एक दोन श्लोक पाठ करायचा आणि श्यामला चिडवण्यासाठी त्याच्या घरी संध्याकाळी मुद्दामच येऊन ऐटीत बोलून दाखवायचा. ते ऐकून श्यामचा अहंकार दुखावला जाऊन त्याला लाज सुद्धा वाटायची आणि भास्करचा राग सुद्धा यायचा. एके दिवशी भास्कर श्यामला म्हणाला, आता माझे 10च श्लोक पाठ करायचे राहिले आहेत. आणखी 5-6 दिवसांनी माझी सगळी रामरक्षा पाठ होईल, पण तुला कुठे येते? हे ऐकून श्याम संतापला व भास्करच्या अंगावर धावून गेला व म्हणाला, तुझ्याकडे पुस्तक आहे म्हणून तुझे पाठ झाले आहे. माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी माझे पाठ झाले असते. पुन्हा जर असे चिडवलेस तर तुला मारीन. त्यांचे भांडण ऐकून श्यामची आई बाहेर आली. ती श्यामला म्हणाली, मला रामरक्षा येते, तुला येत नाही असे त्याने म्हटले, यात त्याने काय चिडवले? खरे तेच त्याने सांगितले. आपला कमीपणा दाखवला म्हणून रागवू नये, तर तो दूर करावा. तू का नाही रामरक्षा पाठ करत? आईने विचारले. श्याम म्हणाला, भाऊ त्याला रामरक्षा शिकवत नाहीयेत आणि त्याच्याजवळ पुस्तक सुद्धा नाहीये. आई म्हणाली, भास्करचे पुस्तक त्याला जेव्हा नको असेल तेव्हा घे, ती रामरक्षा उतरवून काढ आणि पाठ कर. भास्कर त्याच्या घरी निघून गेला. आता या रविवारी रामरक्षा उतरवून घ्यायचीच असे श्यामने ठरवले. त्याने कोरे कागद घेऊन त्याची वही शिवली, लेखणी तयार करून ठेवली. रविवारी श्याम भास्करच्या घरी गेला. त्याने त्याच्या आईकडेच जाऊन उतरवून घेण्यासाठी रामरक्षेचे पुस्तक मागितले, कारण त्याला माहित होते भास्कर काही त्याला पुस्तक देणार नाही. भास्करच्या आईने श्यामला पुस्तक द्यायला सांगितले, पण आज त्याला राहिलेली रामरक्षा पाठ करायची असल्यामुळे भास्कर पुस्तक द्यायला तयार नव्हता. पण आई रागवल्यामुळे त्याला ते पुस्तक श्यामला द्यावे लागले. श्यामने दिवसभरात रामरक्षा स्तोत्र छान अक्षरात कागदावर कुठेही डाग न पाडता लिहून काढले व भास्करला पुस्तक परत नेऊन दिले. पुढच्याच रविवारी रामरक्षा स्तोत्र पाठ करून भाऊंना बोलून दाखवायचे असे त्याने ठरवले. आठवडाभरात श्यामने रामरक्षेची कितीतरी पारायणे केली. त्याला वेळ मिळायचा तेव्हा तो ती वही घेऊन बसायचा. शेवटी दुसरा रविवार आला आणि संध्याकाळी त्याने रामरक्षा वडिलांना बोलून दाखवली.
भाऊंना पण आश्चर्य वाटले. त्यांनी आनंदाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. श्यामने तयार केलेली रामरक्षेची वही बघून वडिलांनी श्यामला शाबासकी दिली. जेवण झाल्यावर वडील बाहेर गेले आणि श्याम आईकडे वही दाखवायला आला. श्याम आईवर रागवला असल्याने आठवडाभर त्याने तिला वही दाखवली नव्हती. आईला सुद्धा श्यामचे अक्षर बघायची खूप इच्छा व्हायची, पण श्याम स्वतःहून दाखवेल असे तिला वाटत होते. आई श्यामला म्हणाली, आई जसे वाईटासाठी रागवते तसे ती चांगले केल्याबद्दल कौतुक सुद्धा करते. आपला मुलगा गुणी होत आहे याचा किती आनंद आईला होत असेल. हा आनंद 8 दिवस तू माझ्यापासून लपवून ठेवलास. आता झाली की नाही रामरक्षा पाठ? पुस्तक नाही म्हणून रडत बसला असतास तर झाली असती का पाठ? आपल्याला देवाने हात, पाय, डोके, बुद्धी सगळे दिले आहे. त्यामुळे आपण स्वतःच्या पायावर उभे राहायचे, परावलंबी व्हायचे नाही. तसेच दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक येते म्हणून गर्वाने कधीही समोरच्याला तुच्छ लेखायचे नाही. दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यायचे आणि आपल्यासारखे करायचे. असे बोलून आईने श्यामची वही हातात घेतली. तिला आनंद झाला. ती श्यामला म्हणाली, आज देवाला तू खूप आवडशील, कारण तू स्वतः कष्ट करून सगळे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केले आहेस.